इयत्ता सातवी, पाठ 14वा, कवितेची ओळख या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, खालील चौकटी पूर्ण करा. अ. आजीने काव्यप्रतिभा वाढवण्याचा सांगितलेला अर्थ. उत्तर, कविता करण्याची व समजून घेण्याची आकलनशक्ती वाढवणे. आ. सुधीरची काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी कुटुंबाने केलेली मदत. उत्तर, सगळे कवितेत संवाद करू लागले. ई. बाबांनी सुधीरला कवितांची पुस्तके आणून देण्याचे कारण. उत्तर, सुधीरला कवितांचा लळा लागावा म्हणून. ई. कुटुंबातील सदस्यांनी सुधीरचे अभिनंदन करण्याचे कारण. उत्तर, सुधीरला काव्यप्रतिभा म्हणजे काय ते कळाले म्हणून. प्रश्न दुसरा, पाठातील कवितेतून बोलण्याची गंमत तुमच्या शब्दात मांडा. उत्तर, सुधीरला काव्यप्रतिभा कळावी म्हणून कुटुंबातील सगळे सदस्य यमक जुळवून कवितेतून बोलू लागतात, तेव्हा गंमत येते. उदाहरणार्थ, आजी म्हणते, सांजवात आणि कांद्याची पात. आजोबा म्हणतात, म्हाताऱ्याचा वाढतो वात. बाबा, ऑफिसला जाण्याची घाई, बॉस करू देणार नाही सही. तर आई म्हणते, काय बाई कवितेची कमाल, हसतात तोंडावर धरून रुमाल. असे यमक जुळवले जातात. प्रश्न तिसरा, या पाठातील आशयाच्या आधारे तुमच्या शब्दात एक छानशी कथा तयार करून लिहा. उत्तर, सुधीरला शाळेतून काव्यप्रतिभा विषयावर प्रकल्प मिळतो, पण त्याला काही कळत नाही. त्याला मदत व्हावी म्हणून रात्री सर्वजण यमक जुळवून बोलतात. दुसऱ्या दिवशी बाबा त्याला श्रेष्ठ कवींच्या कवितांची पुस्तके देतात. ती वाचून त्याला कळते की कविता म्हणजे केवळ यमक जुळवणे नाही, तर भावना उचंबळून आल्या पाहिजेत आणि मनात भावनांचे हिरवेगार गालिचे पसरले पाहिजेत. प्रश्न चौथा, आम्ही चित्र काढतो या विषयावर तुम्ही व तुमचे वर्गमित्र यांच्यातील संवाद कवितेच्या माध्यमातून सादर करा. उत्तर, मी, अरे साहिल, आज कोणते रंग भरू, कोणते चित्र कागदावर उतरू? साहिल, आज काढू आपण निसर्गाचे घर, झाडे, वेली, पक्षी आणि सुंदर डोंगर. मी, झाडासाठी हिरवा रंग घेऊया छान, आकाशासाठी निळा देईल नवी शान. साहिल, नाही नाही, प्रथम पेन्सिलने रेषा काढू हळू, मग त्या रेषेत सुंदर आकार देऊया फुलू. मी, ठीक आहे मित्रा, आता काढूया नदी, तिच्या किनारी छोटीशी झोपडी. प्रश्न पाचवा, पाठातील कोणता काव्यसंवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सकारण सांगा. उत्तर, आजोबा, तू बनव भाजी छान चवळी, आण रे इकडे दातांची कवळी. आजी, तुमची इच्छा हाच माझा ध्यास, भाजी बनवते चवळीची खास. हा संवाद मला खूप आवडला, कारण या संवादातून आजी आजोबांचे गोड स्नेहबंध दिसून येतात. आजोबांचा मिश्किलपणा आणि आजीचे अनुभवी उत्तर यांचा मजेदार व विनोदी संगम येथे दिसतो. म्हणून हा संवाद खास गमतीशीर आहे.
प्रश्न सहावा, खालील आकृती पूर्ण करा. या पाठात आलेल्या साहित्यिकांची नावे. उत्तर शांताबाई शेळके, नारायण सुर्वे, ग. दी. माडगुळकर आणि बालकवी. खेळूया शब्दांशीमध्ये खालील वाक्प्रचारांचा अर्थ चौकटीतून शोधून लिहा. उत्तर खो देणे, नकार देणे, पाश तोडणे, बंधनातून मुक्त होणे, हेका धरणे, हट्ट करणे, भावनांचे मोहळ चेतवणे, भावना जागृत करणे. खेळ खेळूयामध्ये अ. खालील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखा व लिहा. अ. फुशारकी मारणाऱ्याचा पराजय होतो. उत्तर गर्वाचे घर खाली. आ. एखाद्याकडून काम करून घेताना गोड बोलायचे आणि काम झाले की त्याला सोडून द्यायचे. उत्तर कामापुरता मामा. ई. सर्वत्र परिस्थिती समान असणे. उत्तर पळसाला पाने तीनच. ई. थोडे थोडे जमवून मोठा संचय करणे. उत्तर थेंबे थेंबे तळे साचे. उ. एका संकटातून बचावणे व दुसऱ्या संकटात सापडणे. उत्तर आगीतून उठून फुफाट्यात पडणे. उ. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. उत्तर अति तिथे माती. ए. न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती पसंत पडत नाही. उत्तर नावडतीचे मीठ आळणी. आ. खाली काही वाक्ये दिली आहेत. त्यामध्ये एकच शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरला आहे. खालील वाक्ये वाचा. त्यातील ठळकपणे दाखवलेल्या शब्दांचे अर्थ समजून घ्या. तुम्हीही याप्रमाणे वाक्ये तयार करण्याचा प्रयत्न करा. खाली तीन वाक्ये दिली आहेत. त्यामध्ये ठळक शब्दांचे अर्थ आपण पुढे पाहिले आहेत आणि त्याप्रमाणे वाक्यही तयार केली आहेत. उत्तर पहिल्या वाक्यातील सर म्हणजे शिक्षक आणि सर न येणे म्हणजे तुलना नसणे. दुसऱ्या वाक्यात कपात म्हणजे चहाच्या प्याल्यात आणि कपात म्हणजे कमी करणे. तिसऱ्या वाक्यातील भेट देणे म्हणजे जाणे आणि भेट म्हणजे नजराणा. याप्रमाणे आपण वाक्य तयार केले आहे. रत्नांचा हार गळ्यात घालणाऱ्या राजकुमाराने लढाईत कधी हार मानली नाही. यामधला हार, पहिला हार म्हणजे माळ आणि नंतरचा हार म्हणजे पराभव. नाव चालवणाऱ्या नावाड्याचे नाव काय? याच्यातील पहिली नाव म्हणजे होडी आणि दुसरी नाव म्हणजे नाम. पुढे आहे, वर दिलेल्या चारही प्रकारांतील वाक्यांचे नमुने तयार करा. वरती चार वाक्यांचे प्रकार दिले आहेत. विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य. आपण ती वाक्य तयार केली आहेत. उत्तर विधानार्थी वाक्य आपण तयार केली आहेत. काल खूप पाऊस पडला. 2. गुलाबाचे फूल सुंदर आहे. प्रश्नार्थी वाक्य, काल किती पाऊस पडला? कोणते फूल सुंदर आहे? उद्गारार्थी वाक्य, बापरे किती पाऊस पडला काल. आहा हा किती सुंदर गुलाब हा. आणि आज्ञार्थी वाक्य, छत्री घेऊन जा, तो गुलाब मला दे.